शिशुविहार शैक्षणिक संस्था संचलित डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. एक छोट्या गाणी फक्त आपण या ठिकाणी सत्कार करणार आहोत. आदरणीय गुरु साहेबांना विनंती करतो.
महेंद्र महेंद्र
जिल्ह्यासाठी शिखरज्योती शिक्षण तो पाचवा होता. आपल्या तालुक्या जिल्ह्यातला मूळ माहिती तर त्यांना मोबादल्याला बसता येतो. ते आपण ते जिल्ह्यासाठी कोटा असतो प्रत्येक जिल्ह्याचा.
उभे.
सध्या थोडीशी शाळेची माहिती.
आमच्या डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाला I S O नामांकन सुद्धा प्राप्त झालेलं आहे. आमचे प्रेरणास्थान माननीय डॉक्टर दादासाहेब सत्यजीत पूर्णपात्रे अध्यक्ष, ताईसाहेब डॉक्टर सौ शुभांगीताई पूर्णपात्रे सचिव यांच्या मार्गदर्शनाने सर्व कामकाज होते. आमच्या शाळेविषयी थोडेसे. डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक विद्यालयाची स्थापना सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये झाली. शाळेचा एकूण परिसर हा दोन एकरचा आहे. शाळेमध्ये एकूण कर्मचारी संख्या जी आहे ती शेहेचाळीस आहे. याच्यामध्ये बारा नॉन टीचिंग स्टाफ हे उर्वरित सगळे शिक्षक आहेत आणि शाळेची एकूण पटसंख्या जी आहे ती सतराशे ब्याण्णव आहे. पायाभूत सुविधांमध्ये हवेशीर सर्व वर्गखोल्या आहेत. एकूण सोळा वर्गखोल्या आहेत. हे समृद्ध असं ग्रंथालय, त्याच्यामध्ये प्रयोगशाळा आहे सुसज्ज अशी की ज्या प्रयोगशाळेमध्ये विविध प्रयोग त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचे घेतले जातात आणि आकाश दर्शनासाठी आमच्याकडे टेलिस्कोप सुद्धा आहे. कडी लावून खाली हवेशीर वर्गखोल्या, जे कार्यालय आपलं कार्यालयीन कर्मचाऱ्यांचं कक्ष आहे. दरवर्षी आमच्या विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शारीरिक तपासणी, त्याचबरोबर डोळ्यांची तपासणी केली जाते. रुबेला लस वगैरे जे असतात ते दिली जातात. कोरोना लस जी आहे ती संपूर्ण विद्यार्थ्यांना दिली गेली. त्याच्यासाठी सगळा कॅम्प जो आहे तो राबवला गेला. रक्तगट तपासणी होते. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कारण की आमचे जे संस्थाचालक आहेत ते स्वतः डॉक्टर आहेत आणि त्या अनुषंगाने दरवर्षी खूप चांगल्या प्रकारचे विद्यार्थ्यांची निगाही लागली जाते आणि शारीरिक तपासणी करून त्या विद्या आता मागच्या वर्षी धुळे धुळ्याच्या माध्यमातून आपल्या ते नेत्र तपासणी के के वाणी म्हणून एक हे आहेत प्रतिष्ठान, त्यांनी नेत्र तपासणी केली आणि त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना मोफत असे चष्मे सुद्धा वाटले आणि ज्यांची सर्जन होते म्हणजे ऑपरेशन होते ते सुद्धा त्यांना कमी खर्चामध्ये करून दिले त्यांनी.
नेत्र तपासणी. शारदा नेत्रालय.
ही स्वच्छता विशेष स्थिती. सर्व विद्यार्थी महिन्यातून एकदा संपूर्ण वर्ग खोल्या ज्या आहेत श्रमदान करतात आणि वर्ग खोल्या स्वच्छ करून घेतात. हँडवॉश स्टेशन आहे. हे शालेय फर्निचर. आपत्ती व्यवस्थापनाच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सर्वत्र अग्निशामकाचे त्या ठिकाणी बसवलेले आहेत.
इमर्जन्सी.
फायर एक्सिबिशन, हे सर्व फायर एक्सिबिशन बसवलेले आहे.
विद्यार्थ्यांसमवेत त्या ठिकाणी पर्यावरण पूरक शाळा किंवा वृक्ष संवर्धन, क्रीडांगण आणि क्रीडा सुविधा आनंददायी शिक्षणाच्या माध्यमातून दर्शनीय.
इथे पाहून घे.
I C T साठी पायाभूत सुविधा आहे आमच्याकडे. जवळपास आमच्याकडे वीस पंधरा ते वीस पी सी त्या ठिकाणी आहेत आणि दररोज त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना आपण एक तासिका ठेवलेली आहे. त्यातून प्रत्येक वर्गाची एक एक तासिका असते आणि त्या तासिकेला आमच्याकडे टीचर नेमलेले आहेत. या अगोदर त्या माध्यमातून त्यांनी टीचर नेमलेले होते. त्या सर्व विद्यार्थ्यांना पायाभूत सुविधा दिल्या जातात. संगणकाचं मूलभूत ज्ञान जे आहे ते दिले जातं आणि विद्यार्थी कसे लवकरात लवकर त्या ठिकाणी संगणीकृत होतील हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. अडथळामुक्त वातावरण. आताच आम्ही एक मागे साक्षरता अभियानाच्या माध्यमातून मुखवटे तयार केले. त्याच्यानंतर साक्षरता अभियानाच्या माध्यमातून साक्षरतेवर आधारित त्या ठिकाणी चित्रकला स्पर्धा वगैरे घेतली होती. त्या अनुषंगाने एक हसत खेळत विद्यार्थी खूप सुंदर असं त्या ठिकाणी आपलं योगदान देत असतात. शालेय आनंददायी वातावरण, शाल आपला जो शनिवार आहे आनंददायी शनिवार, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे विविध खेळ घेतले जातात आणि विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं प्रबोधनही केलं जातं त्यांच्या आरोग्यासंबंधी. हे रंगरंगोटी, बोलके भिंती, सजावट, त्या अनुषंगाने हे आम्ही इथे बॅनर्स, विद्यार्थी जे चित्र काढतात त्यांच्या मनात येऊन त्यांना जे वाटेल ते करतात आणि त्या ठिकाणी बोर्डाला लावतात की जेणेकरून आम्ही वर्षभरामध्ये आमचे जे काही चित्रकला शिक्षक आहेत ते सर्वे करतात आणि ज्याचं चित्र चांगलं असेल आम्ही शालेय स्तरावर अशी बक्षिसं तयार देतो विद्यार्थ्यांना.
विद्यार्थ्यांसाठी स्पेशल सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की त्यात असे दोन प्रकारचे ग्रीन बोर्ड लावून दिले, माउंट बोर्ड, की तिथे हो हो
गट केला का विद्यार्थ्यांचा? म्हणजे चित्र लावण्यामध्ये कोणत्या वर्गात विद्यार्थी लावतात असं गट
हो पाचवी सहावी सातवीचे विद्यार्थी
साधारणतः पाचवी, सहावी, सातवीचे घेतले आम्ही आणि आठवीचे विद्यार्थी जे आठवी, नववी, दहावीचे त्यांच्यासाठी वेगळ्या स्तर आपण घेतो.
बाकी सर.
ही परसबाग आपल्या त्या बाजूला आहे. या सर्व आपल्या विद्यार्थी लाभार्थी योजना ज्या आहेत त्या सर्व आपण आपल्या विद्यालयात राबवल्या जातात.
शोकेसला लावलेलं आहे.
आमच्या विद्यालयाचे शंभर टक्के आधार जे आहेत ते व्हॅलिड झालेले आहेत. हे महावाचन चळवळ, त्या महावाचन चळवळाच्या माध्यमातून आमचे विद्यार्थी विद्यार्थी सगळ्यांनी सहभाग घेतला होता आणि त्या सहभाग घेतल्यानंतर पाचवी, त्याच्यानंतर सहावी, सातवीचा एक, आठवीपर्यंतचा एक गट आणि नववी ते बारावीचा एक गट, या गटामध्ये आमचे तीन तीन नंबर्स त्या ठिकाणी काढून ते अपलोड केले गेले, त्यांचे व्हिडिओज अपलोड केले गेले आणि त्यांनी जे मनोगत त्या ठिकाणी सारांश लिहिलेला होता तो सुद्धा अपलोड केला. त्या संबंधीचे सगळे सर्टिफिकेट जे आहेत ते डाउनलोड केले गेले, प्रमाणपत्र सुद्धा आहेत. हे सगळे प्रमाणपत्र आहेत त्या विद्यार्थ्यांचे.
प्रशस्ती
शासकीय कार्यक्रमातील सहभाग, मग त्याच्यामुळे शाळाबाह्य विद्यार्थी सर्वेक्षण असेल, असाक्षर सर्वेक्षण असेल, हे सर्व त्या ठिकाणी प्रोग्राम जे आहेत ते राबवले जातात. आणि यासाठी आम्हाला मार्गदर्शन करणारे आमचे चाळीसगाव पंचायत समितीचे जे काही गट शिक्षण अधिकारी आदर आदरणीय भोई साहेब हे सर्व मार्गदर्शन करतात.
प्रतिज्ञा समिती.
विविध समित्या आहेत. आताच सुरक्षा समिती त्या ठिकाणी तयार केली गेली. त्या अनुषंगाने सगळीकडे आमच्याकडे म्हणजे पहिल्यापासूनच सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. सगळं त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून तेरा सीसीटीव्ही कॅमेरे बसवले सगळीकडे. त्याच्यामुळे सगळं काही एकदम चित्रण केलं जातं, रोज अपडेट घेतले जातात. या सीसीटीव्हीचा अजून एक फायदा असा झाला की मागे आमच्याच विद्यालयाच्या माध्यमातून एका पालकाचे पन्नास हजार रुपये चोरीला गेले होते आणि या सीसीटीव्हीच्या माध्यमातून पोलिसांनी इथून सगळं फ्लॅशबॅक घेतल्यानंतर त्यांना तो
सापडलं.
हां, सापळा.
सापडला, तो चोरही सापडला आणि पैसे मिळाले पूर्ण.
फुटेज पाहिले असतील त्यांनी.
हा फुटेज पाहिले.
हो हो.
हे विद्यांजली पोर्टलवर आपली नोंदणी झाली, तिथे डिमांड केलेली आहे. आपले सोळा त्या ठिकाणी आम्ही ग्रीन बोर्ड जे आहेत त्याची डिमांड केलेली आहे. त्याच्यासाठी आमचे जे ट्रस्ट आहे पूर्णपात्रे चॅरिटेबल ट्रस्ट, त्यांच्या अनुषंगाने ते आम्हाला प्राप्त होणार आहे.
आवक जावक.
आवक जावक.
आवक जावक.
हा, हे आवाज जावक रजिस्टर मेंटेन केले आम्ही सगळं. पर्यावरण विषयक जनजागृती रॅली वगैरे काढली जाते. प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी बॅनर्स वगैरे तयार करून संपूर्ण मागचा पुढचा समोरचा परिसर जो आहे या परिसरामध्ये सर्व लोकांना त्या ठिकाणी जनजागृतीमध्ये साक्षर जनजागृती असो, पर्यावरण विषय असो, संपूर्ण आम्ही कायम सहभागी असतो. विविध लेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती आहे. हे सगळे आमचे प्रोग्राम्स आहेत त्या पद्धतीने. ही पटसंख्या आणि आमच्याकडे साहेबांना सुद्धा माहिती आहे.
मागच्या वर्षी मागच्या वर्षी किती होते पटसंख्या?
बरं, मागच्या वेळेस आमची पटसंख्या जी होती ती अठराशे तीस होती.
आता
आता दहावीचे विद्यार्थी त्यातून वजा झाले. आता नव्याने पुन्हा आमच्याकडे जवळपास एकशे पस्तीस विद्यार्थी नव्याने प्रवेश घेतला.
पाचवीला.
आणि हा नाही, पाचवी ते दहावी सगळे.
हम्म.
एकूण पट किती आज आज रोजी?
आज
आजचा का आजचा सतराशे ब्याण्णव आहे,
हम्म. मागच्या वर्षी किती होता?
तो अठराशे तीस होता.
अठराशे.
अठराशे तीस अठराशे तीसच होता.
काही नाव
हो, अठराशे तीस. अध्यक्षांनी बंद करा.
अध्यक्षांनी.
आणि चाळीसगावमध्ये खूप चांगल्या प्रकारचा आमच्या विद्या
मागच्या वर्षी मागच्या वर्षी जवळजवळ दहावीचे तीनशे पासष्ट विद्यार्थी होते आणि यावर्षी ज्या जेव्हा आम्ही पाचवीचे ॲडमिशन घेतले, जास्त गर्दी होऊ नये वर्गात म्हणून थोडीशी कमी केल्यामुळे ही जी संख्या आहे चाळीस पन्नास
तीनशे पन्नास
कमी झाली.
विद्यार्थ्यांची, ती कमी झाली.
लवकर ऍडमिशन क्लोज करायला सांगितलं त्या अध्यक्षांनी.
नाही, खूप गर्दी होऊन जाते. आणि कसं आहे, सगळ्यात महत्वाची क्वांटिटीकडे जर आपण लक्ष द्यायला गेलो तर क्वालिटी डिस्टर्ब होऊन जाते. म्हणून मग अध्यक्षांनी सांगितलं बा आपण लिमिटेड, आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सगळं करतो.
या वर्षापासून ठरवलं का असं?
हो, या हो.
हा,
असाक्षर.
असाक्षर.
असाक्षर व्यक्तीचे सर्वेक्षण.
हां.
त्यानंतर पुढचे.
हम्म. पुढे सर.
शैक्षणिक.
शैक्षणिक संबंध पॅटच्या अनुषंगाने सगळे आम्ही आमचे सगळे शिक्षक जे आहेत ते पेपर्स वगैरे तपासून तसे मार्क्स वगैरे सगळे अपलोड करतात.
पॅट.
एन व्ही एसचे विद्यार्थी मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये आमचे शंभर विद्यार्थी होते. शंभर विद्यार्थ्यांपैकी तेहतीस विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळालेली आहे.
अठ्ठेचाळीस.
चाळीसगावमध्ये पहिलेही त्याच्या अगोदरच्या शैक्षणिक वर्षामध्ये त्रेचाळीस विद्यार्थी होते, टॉपमोस्ट होते पूर्ण चाळीसगाव तालुक्यामध्ये. हे स्वच्छता मॉनिटर या सगळे विद्यार्थी स्वच्छ झाल्यानंतर डस्टबिन वगैरे जे आहे ते तिथे पुटअप करतात आणि सकाळी मग नगरपालिकेचे हे येतात गाड्या वगैरे त्या माध्यमातून. हा आमचा विद्यार्थी आहे,
कुठे गेलाय?
बॅडमिंटनला गेला होता,
सर,
डिस्ट्रिक्ट
बॅडमिंटनला नॅशनल
नॅशनल
हा नॅशनल
लेवलला.
नॅशनल
लेवलला गेलेला आहे सर.
नॅशनलला गेला होता.
हो, हे बघ क्रमांक. विभागीय, राज्यस्तरीय दरवर्षी.
हा आमच्याच मॅडमांचा विद्यार्थी देवदत्त आयरे म्हणून, हे आमचे शिक्षक, हे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये त्यांनी पंच म्हणून कामगिरी.
कालही आम्हाला पारितोषिक काल काल पारितोषिक
सर सर हे बॅडमिंटन मध्ये कालच
सर, काल पारितोषिक मिळालं
कालच मिळालं.
पारितोषिक मिळालं
ही कालच आम्हाला जैन चॅलेंज ट्रॉफी आहे, ही तिसऱ्या वर्षी लागोपाठ दुसऱ्या वर्षी ही ट्रॉफी आम्हाला प्राप्त झालेली.
जिल्ह्याला बॅडमिंटन.
बॅडमिंटनमध्ये.
जिल्हास्तरीय नाही?
हो.
हो हो.
हो,
आमचे विद्यार्थी तसं स्टेट नॅशनल सगळे खेळले.
सॉफ्ट टेनिस असो, बॅडमिंटन असो, हँडबॉल असो.
सॉफ्ट टेनिसमध्ये, हँडबॉल, बॅडमिंटन,
जिल्ह्यावर किती जिल्ह्यावर किती विद्यार्थी गेलेले तरी तुमचे
हो
जिल्ह्यावर जिल्ह्यावर का
हम्म, जिल्हा स्तरावरती
हो हो
मागच्या वेळेस जिल्हा
भरपूर विद्यार्थी सर, कारण यावर्षी सुद्धा आमची क्रिकेटची टीम होती, मुलींची फुटबॉलची टीम पण जिल्ह्याला होती.
त्यांचे प्रमाणपत्र वगैरे आहे तुमच्याकडे?
हो हो
हो, नाही नाही, मोरे सरांनी आणायचे बाकी आहेत.
आणायचे जिल्ह्याला तिथे.
कारण ते पुरावा म्हणून ते तुम्हाला
हो हो,
हो हो
हो, ते आहेत
हो हो
उपलब्ध
केव्हा केव्हा
सगळ्या
व्हायचे बाकी आहेत फक्त आताच
शंभर टक्के.
जिल्हा
उपलब्ध झाले नाही,
आपल्या डीएसओ ऑफिसर डीएसओ ऑफिसकडनं मिळवायची बाकी.
असेल, विभाग असेल, राज्य असेल.
मिळवायचे बाकी.
हे नॅशनलचं मिळालं आहे म्हणून आम्ही तुम्हाला ते दाखव.
हो.
हे कार्यक्रमाच्या वेळेसच त्याला प्रत्यक्षात घेण्यात आलं म्हणून त्या.
ठीक आहे. हे हे नॅशनलचे मार्क तुमचे काउंट होतील.
हो हो
मिळालं इच्छा
असं आहे का? अरे हां हां हां, राईट राईट, मिळावायला एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला
एकोणीस तारखेला.
एकोणीस तारखेला तो मुलगा पाठवायचा. काल
हो हो
हो.
तुम्हाला फोन
हो
हो हो.
केला होता.
हो.
चला पुढे जा.
द्या पुढे.
विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावर विविध स्पर्धांमध्ये आयोजित केले जातात.
नाटक.
ही ऐतिहासिक वास्तू जतन आहे, हे शस्त्र आहे. आमचे जे म्हणजे थोडक्यात संस्था चालक आहेत कैलासवासी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे माध्यमिक कैलासवासी डॉक्टर काकासाहेब पूर्णपात्रे हे सुरुवातीच्या काळामध्ये आर एस एसचे अध्यक्ष होते आणि चाळीसगाव एज्युकेशन सोसायटीमध्ये त्यांनी बत्तीस वर्ष अविरत असं त्या ठिकाणी पद भूषवलेलं आहे, चेअरमन पद.
ते सांग.
यांच्याकडे जुने शस्त्रास्त्र आहे. आजही आजही दसऱ्याच्या दिवशी संपूर्ण आम्ही ज्यावेळेस लोक जातो त्या आमच्या समोर त्या ठिकाणी शस्त्रपूजन होतात, ते आता हयात नाही,
शस्त्रपूजनच्या वेळेस विद्यार्थ्यांना विद्यार्थी
विद्यार्थ्यांना.
परंतु हा विद्यार्थ्यांना दाखवले जातात आणि त्याची माहिती दिली जाते.
विद्यार्थ्यांनाही दाखवतो.
हो, त्यांचा धडा होता एक.
सोनाली
आता
सोनाली म्हणून.
सोनाली वाघीण.
इयत्ता
आता
सोनाली सोनाली
दहावीमध्ये
दहावीला जो पाठ आहे सोनाली म्हणून मराठीचा, तो वामन गणेश पूर्णपात्रेंचाच.
वाघ
त्यांचा
त्यांची जी सोनाली नावाची कादंबरी आहे त्याच्यातून तो पाठ उचललेला आहे. आणि स्वातंत्र्य चळवळीमध्ये काकांनी भाग घेतलेला होता.
त्यांचा सहभाग आहे.
त्यांच्याकडे वाघ सुद्धा पाळलेले होते त्यावेळेस.
वाघ, कुत्रा आणि मांजर एका ताटात जेवायचे.
हो, वाघ वाघ कुत्रा आणि मान जेवायचे
सर सांगायचं
तिचं नाव सोनाली,
घरामध्ये फ्री फिरायचे.
घरामध्ये फ्री फिरायचे.
झोपायला एका ठिकाणी.
बरं का सर,
सोनाली नावाची वाघीण होती आणि
हा.
सोनाली नावाची वाघ.
कुत्र पण होतं आणि मांजर पण होते, एकाच ताटात जेवत होते.
माझ्या मते सर आपल्याला आधी सातवीला पण हा पाठ होता सोनाली म्हणून.
हा, जुन्या अभ्यासात
नाही, हा जुना आपण शिकलेलो मला
हो, वाघ
हो
दहावीला होता
पूर्ण
सोनाली,
सर.
सोनाली म्हणून वाघ
दीपाली, वाघ.
बरं का
पूर्णपात्रे
हो,
वाघ पूर्ण
होते
सर,
पात्र म्हणून.
तेच आमचे वामन गणेश पूर्णपात्रे
येस येस येस.
सर सांगायचं तात्पर्य असं आहे की जी सोनाली होती तिच्यासोबत एक रुपाली म्हणून कुत्री होती त्यांची.
काका साहेब.
कुत्री होती ती, तिच्यापेक्षा मोठी होती,
हा तर हा
आणि नात आणि नात होती दीपाली.
ती घाबरायची, जरी मोठी झाली तरी. हा,
त्यांची नात आहे ना दीपाली होती.
दीपाली नात.
हे तिघ असे एक सूत्र होतं यांचं.
दीपाली होती.
आणि डॉक्टर म्हणजे
सोनाली, रुपाली, दीपाली.
दीपाली.
झोपले की डॉक्टरांच्या सोबत हे सगळे असे आजूबाजू झोपले पाहिजे, इतकं म्हणजे त्यांचं प्राण्यावर इतकं प्रेम होतं.
म्हणजे अजून सुद्धा त्यांच्या घरी जर गेलो सर, पूर्ण हॉलमध्ये जुन्या काळाचे फोटो आहेत
आणि त्यांनी कधीच प्राणी आहे ना कोंडलेलं नसतं बरं का.
सर्व फोटो आहेत.
त्यांच्याजवळ, ते वाघ झोपलेला सर्व.
नाही नाही, एक गोष्ट सांगा ना, एकदा आर एस एसचं या आमच्या बजरंग व्यायाम शाळा ना आपली, त्या आर एस एसचं ते संमेलन होतं आणि जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आमचे वाघ पूर्णपात्रे होते. तर ज्यावेळेस सगळी सभा अशी, मग ते आले, अध्यक्षपद होतं म्हणून येतो बा मी, चला बाबा. त्यांनी फक्त नुसता अँबॅसेडरचा दरवाजा उघडला, ते बाहेर आले आणि मग ही वाघीण होती सोनाली, ही बाहेर आली. मग काही नाही, तिथं त्यांच्यासोबत चालली ती. तर सगळे जर अवाक होऊन गेले, डायरेक्ट उभे राहिले. आणि जे राष्ट्रीय अध्यक्ष होते त्यांनी त्या शब्द उच्चार केलेले की जो व्यक्ती हिंस्र शब्दावर एवढं त्याची कमांड आहे तो आज समाजामध्ये काय नाही करू शकत. आणि तुम्हाला हेही सांगतो की चाळीसगावमध्ये त्यांच्या ज्या मिसेस होत्या त्या चाळीसगावच्या पहिल्या महिला नगराध्यक्ष होत्या.
महिला.
आणि त्यांचं आजही त्यांचं स्वतःचं ब्रीद आहे की कोणत्याही शाळेमध्ये एक तरी पूर्णपात्रे दाखवा आणि बक्षीस मिळवा. म्हणजे आम्ही होऊन ते स्वतःहून कधीच कोणाला असं पुढाकार देत नाही. ते म्हणतात तुम्ही तुमचं काम करा, आम्हाला काही घेणं देणं नाही, तुमची काम हेच आमचं म्हणजे सगळ्यात गमक आहे.
संस्था चालकांचा जवळजवळ एक एक दीड दीड महिना येणं होत नाही सर. काही कार्यक्रम असला आणि जर आमंत्रित केलं तरच, आमचे वैयक्तिक काही कामं असतील तर तिथे जातो आम्ही, एवढेच.
आणि काही रोष
अजिबात शाळा आमच्या ताब्यात देऊन टाकली, आम्ही आमच्या पद्धतीने हँडल.
आणि समोर आलो बुवा, दादा नमस्कार, अरे नमस्कार,
नाही नाही, त्यांना नमस्कार घातलेला सुद्धा ते
हम्म.
नाही.
फॉर्मॅलिटी आवडत नाही.
काय करतोय ते?
म्हणजे पाया सुद्धा पडू देत नाही तरी.
हम्म. म्हणजे आता त्या काकांचे नातू आहेत बरं का आमचे, हे जे अध्यक्ष आहेत आता सध्या सत्यजित दादा पूर्णपात्रे, काकांचे नातू आहेत.
तिसरी पिढी आहे.
आणि आम्ही जे आम्ही सर मी जे
हम्म. समजा बिल्डिंग बघायला वगैरे आले, तास सुरू असेल तर मी सगळ्यात ज्युनियर शिक्षक आहे, मी त्यांच्यापेक्षा वयाने खूप लहान आहे, पण आत येऊ का सर, आणि जोपर्यंत हो सर या मध्ये तोपर्यंत वर्गात येणार नाही. आणि दोन पाच मिनिटं काय बघायचं असेल किंवा विद्यार्थ्यांशी बोलायचं असेल बोललो, विद्यार्थ्यांना पण सॉरी म्हणतील, मला पण सर तुम्हाला डिस्टर्ब केलं सॉरी.
हम्म.
एवढे एटिकेट्स मॅनर्स पाळणारे लोक बाकी.
म्हणजे आम्ही तर फाउंडेशन पासून आहे, म्हणजे हे आमचे ज्येष्ठ लिपिक आहेत,
म्हणजे आम्ही काकासाहेब पूर्णपात्रे, काकूसाहेब पूर्णपात्रे,
अच्छा.
अगदी म्हणजे नव्वदच्या एक्क्याण्णव ब्याण्णव
काकासाहेब पूर्णपात्रेंच्या सौभाग्यवती आपल्या कैलासवासी काकूसाहेब पूर्णपात्रे ज्या होत्या, प्रमिलाताई पूर्णपात्रे, त्यांनी ही पूर्ण शाळा उभारली. म्हणजे त्यांनी अठरा किती एकोणीसशे सत्तावन्न साली
हा
हो,
संस्था स्थापन
संस्था
संस्था.
केली,
एकोणीसशे सत्तावन्नची संस्थेचं रजिस्ट्रेशन आहे.
म्हणजे बालवाडीपासून सुरुवात केली.
विश्वास एक आहे बालवाडी, आम्ही त्या बालवाडीत शिकलो. मग नंतर टप्प्याटप्प्याने त्यांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये प्राथमिक ओपन केली, मग नव्वद मध्ये माध्यमिक सुरू झाली आमची.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं एवढं मोठं महान कार्य लक्षात घेऊन शासनाने म्हणजे दहा मार्च एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यावेळेसचे तत्कालीन उपमुख्यमंत्री जे होते आदरणीय मुंडे साहेब यांच्या अनुषंगाने राज्यस्तरीय सावित्रीबाई फुले पुरस्कार आमच्या त्या अध्यक्षांना लाभलेला आहे.
सावित्रीबाई फुले. मिळालेलं आहे.
हो
आम्ही ज्यावेळेस लागलो सत्त्याण्णव मध्ये त्यावेळेस त्या संख्या फक्त शाळेची तीनशे चोवीस होती, आता ते अठराशे तीस पर्यंत गेले.
हा. आणि हे सगळं गमक आहे ना, हे सगळं कर्मचाऱ्यांचं युनिट आहे, यांच्या सगळ्यांचा टीमवर्क आहे. आणि त्यातल्या त्याच ह्या सगळ्या जे आमचे लोक आहेत संस्थाचालक यांचं फार मोठं असं पाठबळ आहे. आणि आमचे जे सहकारी आहेत सगळे अधिकारी वर्ग ते आमच्या मागेच राहतात, आम्हाला कायम सहकार्य करत असतात.
हा, त्यांचा
तुमचं सगळ्यांचं जळगाव जेटलीमध्ये आल्यानंतर सुद्धा तुमचं सगळ्यांचं सहकार्य लाभतं, त्याबद्दलही बात आहे.
नशीबवान आहे तुम्ही सर्व, हा.
परंतु हे तुम्हाला आम्ही सांगतोय की बा अशा पद्धतीने आमच्याकडे काम चालतं.
आता माग मागच्या वर्षी आता जो मार्च दहावीचा रिझल्ट लागला, जवळजवळ एकशे पंचवीस विद्यार्थी नव्वद टक्केच्या वर, एकशे नव्वद टक्के
हे जे ना सर,
दरवर्षी
संस्कृत.
नव्वद टक्के
शंभर टक्के निकाल लागला.
दोन मिनिटं याच्यामध्ये हे बस, आजच आजच पत्र आलं नाशिक डिव्हिजन मंडळाचं.
दरवर्षी आमचा मासिक वार्षिक
आमची विद्यार्थिनी आहे ती पहिली आली, तिला दिशा राजपूत,
दिशा राजपूत.
हम्म.
राजपूत दिशा दिलीप डॉक्टर काकासाहेब
हम्म.
मंडळाकडनं बक्षीस.
मंडळाकडून तिला संस्कृत विषयात शंभर पैकी शंभर आहे.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर, आमच्याकडे मागच्या शैक्षणिक वर्षामध्ये शंभर पैकी शंभर संस्कृतमध्ये असणारे पंचवीस विद्यार्थी होते, यावेळेस नऊ विद्यार्थी आहेत.
अठ्ठ्याण्णव पॉईंट
आणि त्याच्या अगोदर सुद्धा त्रेचाळीस विद्यार्थी होते. आणि गणिता हा गणित विज्ञानात सुद्धा आमच्याकडे शंभर पैकी शंभर मिळाले विद्यार्थ्यांना.
शंभर पैकी शंभर.
टीचर आहे त्यांच्या.
हो थर्टी सर
हो हो हो. दोन शिक्षक खंडाळा.
ही भरारी सर, हे दोन हजार पाच पासून सगळे अंक आम्ही बाइंडिंग दरवर्षी आम्ही हे करतो.
दर वर्षाचा यशोगाथा
आता
आणि
त्यामध्ये
मी करंट
या प्रत्येक भरारीमध्ये दहावीचा निकालापासून सगळं.
करंट करंट
हा इकडे.
हा
What is
चोवीसचा करंट
चोवीसचा आहे सर.
आत्ताचा जस्ट आहे.
चोवीसचा करंट आहे
हा कोणता आहे?
तो, चोवीस तेवीसचा आहे हा, चोवीसचा करंट.
हा आताच आहे जरा.
हे आमचे मेन हे डॉक्टर वाघ
काकासाहेब
हा, हे वाघ पूर्णपात्रे.
पूर्णपात्रे, या डॉक्टर सौ प्रमेला इथे काकूसाहेब पूर्णपात्रे म्हणतात त्यांना.
प्रमिला ताई.
हे
हे नंतर त्यांचे चिरंजीव डॉक्टर सुभाष पूर्णपात्रे, हे त्यांच्या सूचना म्हणजे या आता मा मागे अध्यक्ष होत्या हेमगीते पूर्णपात्रे.
सुभाष हेमांगी पूर्ण. यांचे चिरंजीव हे सत्यजित.
कशा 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 संदर्भात?
हे आमचे सगळे कार्यक्रम होते. आपले हे आले ते शिक्षण उपसंचालक बी बी चव्हाण साहेब आले ते वार्षिक पारितोषिक वितरण समारंभाला.
हा हा अच्छा. हा, तेच मुद्दा संपला.
भोई साहेब हे आमच्या कार्यक्रमाला होते.
हा.
दोन हजार तेवीसचं कुठे?
तेवीसचं तिकडे तिकडे तेवीस.
तेवीस आहे आहे ना?
हा.
त्यामध्ये एन एम एम एस असो, स्कॉलरशिप असो, सगळ्या गोष्टींची माहिती आणि काय काय कोणकोणते विद्यार्थी.
ऍक्टिव्हिटी जेवढ्या ऍक्टिव्हिटी विद्यालयात राबवल्या जातात वर्षभरामध्ये त्याचे
अभिनंदन.
हां, आमचे भोई साहेब बी आमच्यासोबत
आणि तुम्हाला कुठं पाहिजे होतं?
हे सगळे कार्यक्रम
भोई साहेबांचंही मार्गदर्शन असो सदोदित.
जो जो कोणत्या जागेवर नेमला गेला त्यांना तो स्थानिक आहे का घरगुत आहे का?
म्हणजे विद्यार्थ्यांच्या उन्नतीच्या दृष्टिकोनातून जे काही लागेल हे आत्ता सत्यजित पूर्णपात्रे.
हे आमचे आत्ताचे अध्यक्ष सत्यजितचे पूर्णपात्रे.
स्थानिकच आला
हां.
लेटेस्ट.
सतत क्रायटेरिया ठरवलेला आहे.
बरं, म्हणजे नशीबवान आहे तुम्ही, तुम्हाला
स्थानिक माणसाला पस्तीसच्या
आणि हे प्रत्येक विद्यार्थ्याला दिलं जातं
करताय
हो, रिझल्टच्या दिवशी, वार्षिक परीक्षेच्या रिझल्टच्या.
भरारी रिझल्टच्या दिवशी वार्षिक परीक्षा
सर्व पालकांना त्याबद्दल माहिती सांगितली जाते काय
माहिती होते.
एका शाळेचा
काय.
सगळे कार्यक्रम राबवले जातात आमच्याकडे. एकही अशी स्पर्धा नसेल की ती आम्ही टाळतो बुवा.
हम्म.
सर, आमचा अजून एक अ, छोटी पुस्तिका असते जी आम्ही ऑगस्टमध्ये प्रकाशित करतो, नित्य चिंतनी म्हणून.
म्हणजे
म्हणजे वार्षिक परीक्षेचा नि वेळापत्रक सुद्धा त्याच्यात असतं, सुट्या वगैरे सर्व.
हम्म.
हो, पूर्ण वर्षभराचं
शेड्यूल असं पूर्ण वर्ष
पूर्ण वर्षभराचे.
शेड्यूल त्याच्यात असतं.
हा, सगळं.
हो, नित्य
दिनविशेष वगैरे सगळं
फक्त ते नाही नाही आता फक्त ते कोरोना होता ना, कोरोना, त्या
चिंतन, आणि ही प्रत्येक विद्यार्थ्याजवळ असते. हा, त्याच्या तेव्हापासून ना.
साहेबांची गट मला आता रावेर
कोरोनाच्या काळापासून बऱ्याच म्हणजे गोष्टी ज्या फ्लेक्झिबल झाल्या,
हा हा
वेळोवेळी बदलत जायच्या.
परीक्षा मागे पुढे झाल्या, म्हणून
हा
त्याच्यामुळे ते
मग थोडंसं थांबवलं आम्ही. अध्यक्षांनी सांगितलं की आपला खर्च वाया जातो, कारण की प्रत्येक वेळेस मग आता मध्येच ते पॅट आली, नंतर संकलित चाचणी आली,
हम्म. ते आपण नाही शेड्यूल तयार करून ठेवायचं आणि मग ते डिस्टर्ब होतं त्याच्यामुळे. हा.
हा हा.
नाही पॅट संकलित चाचणी आल्या ना, मग ते शेड्यूल सगळं डिस्टर्ब होऊन गेलं. म्हणजे तो आमचा जवळपास खूप मोठा पंच वाया गेला. पण आम्ही विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की खूप छान सुविचार आहेत, चांगले उपक्रम त्या ठिकाणी आम्ही दिल-, देत असतो, त्याच्यामुळे ते
हा.
कोणत्या स्पर्धा होणार आहेत हे अगोदरच
विद्यार्थ्यांना तेवढा फायदा.
हा.
पूर्ण वर्षभराचं नियोजन त्याच्यामध्ये, शालेय लेवलच्या स्पर्धा पण त्याच्यामध्ये वर्षभराचं नियोजन विद्यार्थ्यांना माहिती असतं.
पालकांना आधीच कळून जातं काय काय कार्यक्रम.
बरोबर. हा,
हो.
हो हो.
विशेष बाब आहे.
म्हणजे क्रीडा वैभव राज्यस्तरीय कोचिंगसाठी सुद्धा गेलेले आहेत.
हम्म.
मॅथसाठी रा राज्य लेवलला.
आपल्या जळगाव जिल्ह्याचा मास्टर ट्रेनर सर मॅनेजरचा आपल्या नेमाडे सर बघ.
हां, हो हो हो
हे आमचे सर
आपल्या बामोदचे.
हो हो.
हा, ते मी
पवईला बरं का सर, पवईला
हां,
मी I I T पवईमध्ये होतो आमचं.
I I T पण.
त्याच्यानंतर इंटरनॅशनल कॉन्फरन्सला कोचीला पण होतो.
आम्ही अगदी सुरुवातीला लागलो सर, त्या स्मार्ट पीटी होतं. स्मार्ट पीटीला म्हणजे
माझ्या मते आम्हाला लागून फक्त तीन एक महिने झाले होते आणि आम्ही आपल्या कोणत्या विद्यानिकेतनला आठ दिवस मुक्काम आलो होतो.
हा विद्यानिकेतन आठ दिवस म्हणजे सातत्याने माझ्या मते आपण किती तीन चार वर्ष ट्रेनिंग केले ते
आठ दिवस ते प्रशिक्षण. हो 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 हो
नाही. आणि आमच्याकडे ना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट टीमवर्क चांगलं आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या वेळी ज्याही योजना येतात ना तर अगदी हक्काने सर सांगतात की नाही हे काम करा, आणि आमच्याकडे हक्काने आम्ही सगळे काम म्हणजे राबवतोय तुम्हाला सांगतो.
तुम्ही पण पण सांगितल्याप्रमाणे ते इम्प्लिमेंट कर तुम्ही पूर्णपणे करतात सगळ्यांचं हे
हा
हो.
करून, हे महत्वाचं आहे ना सर.
आता अध्ययन प्रक्रियेच्या
काय सूचना तर सगळ्यांनाच केल्या जातात, परंतु त्याच्यातले तंतोतंत पालन करणारे खूप कमी असतात.
हम्म हा नाही आमच्याकडे म्हणजे आता महावाचनचं तुम्हाला सांगतो इतकं सुंदर झालं.
हम्म.
प्रत्येक विद्यार्थ्याने ती कादंबरी वाचली सर,
टीमवर्क चांगलं आहे सर.
हम्म.
आणि वाचल्यानंतर त्याने स्वतःहून ते व्हिडिओ आहेत का?
हो, आहे ते
आहेत आहेत मध्ये करा
चालेल. हां.
<laughs> माझ्या मोबाईलमध्ये.
अध्ययन प्रक्रियेच्या व्यवस्थापनाचं पण
छान छान.
पाच दिवसाचं ट्रेनिंग झालं आमच्या सर्व सरांसह आमच्या सर्वांचं झालं
चांगल्या आणि त्या आणि सरांच्या
हा
आणि
मार्गदर्शनाखाली त्या अनुषंगाने पण आम्ही अध्ययन प्रक्रियेचा आता व्यवस्थापनाच्या दृष्टीने वळतोय.
चालू आहे.
म्हणजे कमीत कमी दिवसात जास्तीत जास्त कसं विद्यार्थ्यांना देतो.
नाही, चांगलं आहे.
भोई साहेबांचं मार्गदर्शन तिथं आम्हाला लाभलं.
म्हणजे जे गुणवत्ता आहे ती तुम्ही टिकवून ठेवलेली आहे तुमची, आणि तुमच्या संस्था चालकांनी पण म्हणजे तुमच्यावर विश्वास टाकला आणि तुम्ही
हम्म.
हो हो.
त्याच्यामध्ये उतरले खरे, म्हणजे असं आहे.
हो.
नाही
आणि त्यांना पण गॅरंटी झाली की नाही बाबा हे जे आहे व्यवस्थित सगळं चालवत आहे सगळे आहे, म्हणून ते म्हणजे
माझी शाळा सुंदर शाळा दाखवतात.
ते डोळे झाकून सांगतात सर,
तसं
लास्ट टाइम लास्ट
फक्त शाळेत जा, तुम्हाला काय कार्यक्रम घ्यायचा ते ते मुख्याध्यापकांना भेटा, किंवा जे आमच्याकडे वरिष्ठ शिक्षक सर, आमच्याकडे उपमुख्याध्यापकाकडे पर्यवेक्षक पद नाही आहे, पण आम्ही डिमांड करणार आहोत.
हम्म.
ते जर आमचं झालं तर खूपच चांगली गोष्ट आहे, कारण की माझ्या एकट्यावर म्हणजे आहे सगळे माझे सहकारी, पण ते दोन्ही सतरा शाळा आहे ना.
लॅब झालं का ते आता उपमुख्याध्यापक परीक्षक पद लॅप्स झालं का?
नाही आता
नाही, ते
लॅब्स नाही, लॅब्स नाही
नाही
नाही.
बाकीचे आमचे पदं वीस टक्क्यावर आहेत, बाकीचे शंभर टक्क्यावर आहेत.
अजून ना. हा,
म्हणजे जेव्हा ते शंभर टक्क्यावर सगळे येतील तेव्हाच पद मिळेल असं लवकर.
मंजूर नाही अजून. हा.
हो हो हो.
नाही, मंजूर नाही.
नाही विद्यार्थी संख्येला अनुसरून मंजूर आहे.
हां.
हां.
आपल्या संच मान्यतेनुसार मंजूर.
हो, संच मान्यता.
हे बघा सर, एकशे पंचवीस पैकी हे बावीस विद्यार्थी मार्चमध्ये की ज्यांना पंच्याण्णवच्या वर.
हम्म.
ते नेक्स्ट नेक्स्ट चालते.
हो हो.
हो.